कोतवाली पोलीस स्टेशनच्या आवारातच मनसे पदाधिकाऱ्याला मारहाण करणाऱ्या पोलीस कर्मचाऱ्यावर तातडीने निलंबनाची कारवाई करावी अशी मागणी मनसेच्या शिष्टमंडळाने नाशिक विभागाच्या विशेष पोलीस महानिरीक्षकांकडे निवेदनाद्वारे केली. नाशिक विभागाचे नवनियुक्त विशेष पोलीस महानिरीक्षक दत्तात्रय कराळे हे बुधवारी 21 फेब्रुवारीला नगर दौऱ्यावर आले असता त्यांना मनसे शिष्टमंडळाने निवेदन दिले. यावेळी जिल्हा अध्यक्ष सचिन डफळ, शहर अध्यक्ष गजेंद्र राशीनकर, महिला जिल्हा अध्यक्ष ॲडव्होकेट अनिता दिघे, विभाग अध्यक्ष किरण रोकडे, संतोष साळवे, संकेत व्यवहारे, प्रवीण गायकवाड, संदीप चौधरी आदी उपस्थित होते. मनसे विभाग अध्यक्ष किरण रोकडे यांना 8 फेब्रुवारी रोजी कोतवाली पोलीस ठाण्याच्या आवारात तानाजी पवार या पोलीस कर्मचाऱ्याने मारहाण करत खोट्या गुन्ह्यात अडकवण्याची धमकी दिली. या पोलीस कर्मचाऱ्यावर कोतवाली पोलीस स्टेशनच्या आवारातील सीसीटीव्ही फुटेज तपासून कारवाई करून त्यास पोलीस सेवेतून निलंबित करण्यात यावे असे निवेदन त्याच दिवशी अप्पर पोलीस अधीक्षक यांना देण्यात आले. त्यांनी यावेळी 4 दिवसात कारवाई करू असे आश्वासन दिले होते, परंतु त्यावर कोणतीही कारवाई झाली नाही म्हणून 12 फेब्रुवारीला पोलीस अधीक्षक यांना निवेदन देण्यात आले. त्यांनी येत्या 4 दिवसात सदरील कर्मचाऱ्यावर कायदेशीर कारवाई करू असे सांगितले, पण तरी कारवाई न झाल्याने मनसेच्या वतीने मंगळवार 20 फेब्रुवारीपासून पोलीस अधीक्षक कार्यालयाबाहेर उपोषण सुरू करण्यात आल्याचे निवेदनात स्पष्ट करण्यात आले आहे. तरी सदरील प्रकरणात लक्ष घालून लवकरात लवकर कारवाई करून न्याय मिळवून देण्यात यावा आणि तसे न झाल्यास यापेक्षा मोठे आंदोलन उभारण्यात येईल असा इशाराही या निवेदनात देण्यात आला आहे.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.